श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, ज्यांच्या कुणाच्या ऑर्डर पेंडिंग आहेत, बऱ्याचशा ऑर्डर पॅक झालेल्या आहेत, तुमच्यापर्यंत येईपर्यंत 3 ते 4 दिवस लागतील, त्यामुळे थोडीशी वाट बघा. आणि हां, पारद शिवलिंगाची मला एक जी ऑर्डर आहे, त्यांनी मला काल भरपूर सारे कमेंट केलेले आहेत, त्यांनाही मी सांगते की तुमचीही ऑर्डर निघालेली आहे. काही वेळेस कुरिअरच्या इथून निघायला उशीर होतो, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो. आता मी ऑर्डर पेंडिंग ठेवत नाहीये, जशा जशा येतील तशा तशा देते. तुम्हाला माहिती आहे मी एकटी काम करते, त्यामुळं आणि या सगळ्या गोष्टींमुळे मधल्या माझ्याकडून गॅप पडला होता आणि त्यासाठी मी सर्वप्रथम तुमची दिलगिरी व्यक्त करते. आणि आता ज्यांचे अजूनही काही आहे पेंडिंग त्यांनी थोडी वाट बघा, अन्यथा व्हॉट्सअपला कमेंट करा. व्हिडिओच्या खाली कमेंट करून उपयोग नाही, कारण ते माझ्याकडून जास्त करून वाचले जात नाहीत. ठराविक कमेंट मी वाचते आणि त्यांना रिप्लाय देते. सगळे कमेंट वाचणं माझ्याकडून होत नाही. प्रश्न काही असतील तर आवर्जून मी उत्तर देते, नाहीतर मग व्हॉट्सअपला मी बघत असते. तर चला, आणि व्हॉट्सअपला सुद्धा लगेच मेसेज तुमचा रीड केला जाणार नाही, कारण एकदा तो मेसेज ओपन केला की लिहून घेताना पुन्हा सापडत नाही. म्हणून ताई रिप्लाय, ताई रिप्लाय, ताई रिप्लाय असं करू नका. तो मी ओपन तेव्हाच करते जेव्हा मी लॅपटॉपवर किंवा डायरीमध्ये लिखाणाला बसते आणि त्यावेळेस तुमची ऑर्डर मी घेत असते. त्यामुळं काळजी करू नका, तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत येतील. आणि पारद शिवलिंग, त्यांचं नाव मला आत्ता आठवत नाहीये, त्यांची ऑर्डर गेलेली आहे, काळजी करू नका. चला आता आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं मी घेऊन आलेले आहे. टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की हे केल्याने तुमच्या घरात कधीच कशाची कमतरता भासत नाही. तर नेमकं काय काय करायचं आहे आपल्याला? खूप मोठ्या गोष्टी नाहीत, खर्चिक गोष्टी नाहीत, कुठलीही अंधश्रद्धा नाही, तर फक्त रोजच्या दिनचर्येत काही गोष्टी ॲड करायच्यात, काही गोष्टी मायनस करायच्यात. कोणत्या आहेत त्या, चला तर बघूया. सर्वप्रथम घरातली महिला जी असते ती असते घरातली गृहलक्ष्मी. सासू असू देत, जोपर्यंत आपल्या सासूबाई किंवा म्हणजे आपली आई जोपर्यंत आहे, आपली आई किंवा आपल्या सासूबाई, तोपर्यंत घरची गृहलक्ष्मी तिला मानले जाते. त्यानंतर मग आपली सून ही सुद्धा घरची गृहलक्ष्मी असते, आपली नणंद ही तिच्या घरची गृहलक्ष्मी असते. म्हणजे प्रत्येक स्त्री ही तिच्या घरची एक लक्ष्मी मानली जाते. त्यामुळे सर्वप्रथम स्त्रियांनी या गोष्टी जास्त लक्षात ठेवायच्या आहेत, कारण स्त्री ही घराची एक कुलचारिणी असते आणि म्हणून स्त्रियांसाठी हा व्हिडिओ खास आहे. पुरुषांसाठी पण काही गोष्टी सांगणार आहे, त्या दोन्ही ताई दादांनी या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सगळ्यात प्रथम उगवत्या सूर्याचे दर्शन घेणे हे आपले सगळ्यांचे, पुरुष स्त्रिया वर्ग म्हणजे दादा वर्ग ताई वर्ग दोघांनाही सांगते की उगवत्या सूर्याचे दर्शन घेणे अर्थातच 5-5:30ला उठणे हे सगळ्यात जास्त चांगले मानले जाते आणि अशा घरात कशाचीही कमतरता भासत नाही. त्यांचा सूर्य इतका मजबूत राहतो, इतका मजबूत राहतो की अशा व्यक्ती कायम तेजवान राहतात. घरामध्ये सगळ्यांना सवय लावा. आता तुमच्या घरात समजा आजारी व्यक्ती आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, नाईट शिफ्ट करणाऱ्या व्यक्ती आहेत, या 3 व्यक्तींना अपवाद मानता, या आजारी वगैरे या 4-5 लोकांना अपवाद मानता सगळ्यांनी घरामध्ये लवकर उठावे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच महिला एक्सक्यूज देतात की आम्हाला सकाळी डबे असतात आणि त्यामुळे आम्ही आंघोळ करू शकत नाही. पण महिलांनो मला सांगा, आपली झाडू फरशी किंवा आपली जी काय असतात कामं ती होईपर्यंत पाणी तापतं तोपर्यंत 5 मिनिटात आंघोळ करून घ्यायची आणि मगच स्वयंपाकघरात प्रवेश करायचा. आता यावर सुद्धा मला एका ताईने प्रश्न केला होता की गॅसवर पाणी तापवावे लागते, चालेल का? हो चालेल, त्याला काही हरकत नाहीये. मात्र तुम्ही हीटरची सोय करू शकत असाल किंवा गिझरची सोय करू शकत असाल तर तुम्हाला त्यासाठीही जावं लागणार नाही. पण आता जमाना बदललेला आहे, इतके सुद्धा हे करून चालणार नाहीत की तुम्ही म्हणजे अगदीच गॅसपाशी जाऊ नका वगैरे या गोष्टी चालणार नाहीयेत, कारण आता जमाना बदलत चाललाय. पण जुन्या लोकांच्या घरात बघा कायम बरकत असायची आणि कायम एक प्रसन्नता असायची, त्याला कारण त्या घरातल्या स्त्रिया असायच्या. तर उठल्यावर तोंड हातपाय धुवा आणि मग किचनमध्ये प्रवेश करा आणि मग पाणी तापवा, त्यानंतर झाडू केर फरशी करून आंघोळ करून घ्या. हे महिलेनं केलं तर बघा तुम्ही काय तुम्हाला फरक दिसतो ते. त्याचं कारण तुम्हाला सांगते, आपण जेव्हा स्नान करतो आणि त्यानंतर आपण स्वयंपाक करतो तर ते भोजन प्रसाद मानले जाते. म्हणजे आपण अर्थातच त्याचा नैवेद्य रोज देवाला दाखवतो, जे काही आपल्या घरात शिजेल. आता आमच्याकडे कसं आहे, कांदा लसूण आम्ही देवाला दाखवत नाही, त्यामुळे वरण भात, पोळी, गूळ, दूध पोळी असं काहीतरी आम्ही नैवेद्य दाखवतो. जर भाजीत कांदा लसूण असेल तर, आणि भाजी कांदा लसूण विरहित असेल तर मग सगळा स्वयंपाक आम्ही दाखवतो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं. पण डबे भरण्याच्या आधी सुद्धा पटकन त्या डब्याचा जरी तुम्ही नैवेद्य दाखवून घेतला तरीही चालेल. त्याचप्रमाणे शक्यच असेल तर तुम्हाला, अन्यथा नंतर पूजा केली तरी चालेल. शक्य असेल तर सकाळी लवकर पूजा करा किंवा मग नुसती दिवा उदबत्ती लावून घ्या आणि मग नैवेद्य दाखवा. बघा तुम्ही हे फक्त एक सकाळचं एक 2 तासाचं रुटीन फॉलो करा, काय फरक पडतो ते मला सांगा. फरशी पुसत असाल तेव्हा त्या फरशीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा चिमूटभर मीठ, कधी तुरटी, कधी गोमूत्र असे वेगवेगळे, कधी गुलाबाचं पाणी, कधी दालचिनीची पावडर हे घालून फरशी पुसत जावा. तुमच्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे ती संपूर्ण बाहेर होईल. घरामध्ये कापूर फिरवा, रोज नित्यनेमाने कापूर फिरवा, तुमच्या घरातले वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतील.
दारामध्ये रांगोळी काढा. रांगोळी काढल्याने येणाऱ्या जाणाऱ्याचे स्वागत केल्यासारखे असते. घरामध्ये कुठलीही नकारात्मक शक्ती येत नाही, आपल्यालाही प्रसन्न वाटतं. घराचा दरवाजा, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घेत जावा. रोज नाही जमलं आठवड्यातनं दोनदा पुसा. कड्या वगैरे ज्या असतात ते किरकिर वाजत असतील तर त्यात तेल सोडा. या सगळ्या गोष्टी मी याच्यासाठी सांगते की यामुळे बऱ्याच पुढच्या गोष्टी अवलंबून असतात. गळणारे नळ, टिपकणारे नळ ह्याला सुद्धा लगेच दुरुस्त करून घ्या. त्याचप्रमाणे भिंतीचे निघालेले पोपडे, भिंतीला पडलेल्या दरारी, घरामध्ये दरारी आणतात म्हणून त्याही वेळेत नीट करून घ्या. घरामध्ये कुठे वास्तुदोष आहे का, कुठल्या दिशा चुकीच्या आहेत का, भले भाड्याचं घर असू दे किंवा स्वतःचं, हे वेळच्या वेळी तपासत चला आणि त्या त्याप्रमाणे उपाय मी सांगतच असते, कारण माझं वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र हे सगळं झालेलं आहे. तुम्हाला सगळे उपाय आपल्या 2-1 हजार व्हिडिओ असतील, सगळे उपाय सगळं तुम्हाला बघायला मिळेल. आणि अजूनही मी सांगत असते, वेळेप्रमाणे सांगत असते की काय करायचं आहे आणि काय नाही, तर त्या त्याप्रमाणे करत चला. गुरुवार सोडून दररोज, शनिवार उत्तम, गुरुवार सोडून दररोज टॉयलेट बाथरूम घासत चला. त्यानंतर तुमचा राहू खूप चांगला होईल आणि राहू एकदा सुधारला की घरातल्या निम्म्याच्या वर कटकटी तुमच्या कमी होतील. घरामध्ये मांसाहार कमीत कमी प्रमाणात करा. मी तुम्हाला असं म्हणू शकत नाही की सोडून द्या, खरंच सोडणं हातात असेल तुमच्या, तुमच्या घरातली लोक ऐकत असतील, सोडून द्या, कारण शाकाहार सर्वोत्तम आहार, त्यामुळे शाकाहार करण्याकडे जास्त कल ठेवा तुमचा. मांसाहार म्हणजे एखाद्या, आता ही गोष्ट मी खूप वेळा बोलली आहे, मांसाहार म्हणजे एखाद्या प्राण्याची हत्या आणि मग आपल्या जिभेची वाढलेली चव. खरं तर मांसाहार हा माणसासाठी बनलेलाच नाहीये, तो प्राण्यांसाठी बनलेला आहे. त्यामुळे ज्या घरात मांसाहार बनतो त्या घरातली लक्ष्मी, घरातले देव हे रुष्ट होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा मांसाहार चांगला नसतो. मांसाहार केला की देवपूजा करता येत नाही, म्हणजे आम्ही तर करतच नाही मांसाहार, पण एक सांगते मी की मांसाहार केला की देवाला हात लावता येत नाही, पारायण करता येत नाही, कुठले ग्रंथ वाचता येत नाहीत. म्हणून जितका कमी करता येईल आणि हळूहळू करत महाराज तुमच्याकडून सोडवून घ्यावेत हीच अगदी अपेक्षा करते. मांसाहार कमीत कमी तुमच्या घरामध्ये ठेवा. त्याचप्रमाणे तुमच्या घरात कुणालाही कोणतेही व्यसन असेल, जसं की गुटखा, तंबाखू, दारू किंवा सिगारेट, ह्या ज्या 4-5 किंवा काय म्हणतात त्याला, जुगार, या कुठल्या गोष्टी तुमच्या घरात कुणीही करत असेल तर त्यालाही निर्बंधन घाला, म्हणजे तेही होऊन देऊ नका. कारण आपण जी कमावलेली लक्ष्मी असते, सांगा मला, तुम्हीच सांगा की तुम्ही लक्ष्मी कमवताय आणि ती एखाद्या जुगार, लॉटरीचं तिकीट, दारूचा अड्डा किंवा सिगरेट, तंबाखू, मावा, गुटखा याच्यासाठी जर घालवत असाल तर लक्ष्मी काय म्हणेल की मला तू कुठल्या ठिकाणी घालवतोयस, म्हणजे लक्ष्मी नाराज होते. थोडक्यात मला सांगायचंय काय तुम्हाला की लक्ष्मी नाराज होते, म्हणून याही गोष्टी जास्तीत जास्त टाळत चला. आता 100% आज सांगितले म्हणून उद्यापासून या सगळ्यांच्या घरात सगळ्या गोष्टी घडतील असं नाही, पण प्रयत्न करा. दादा लोकांनी पण प्रयत्न करा आणि महिलांनी पण प्रयत्न करा की हे थोडं कमी करूया, कमी करत करत बंद करूया आणि आपलं घर सुंदर असं बनवूया. त्याचप्रमाणे स्त्रियांचं घरामध्ये जोरात बोलणं, कुणाकडूनही अनावधानानं बोललं जातं, आज माझ्याकडूनही जातं कधी कधी, नाही असं नाही, पण कमीत कमी जोरात बोलणे घरामध्ये, कमीत कमी भांडणे आणि कमीत कमी शिव्या किंवा अपशब्द देणे घरातल्या महिलेचे काम आहे की आपलं घराचं गोकुळ कसं करावं हे आपलं स्वतःचं काम आहे. आता तुम्ही कदाचित एखाद दुसरा कमेंट येऊ शकतो की तुम्ही तुमच्या घरात हे फॉलो केलं नाही का, कायम करत आले आणि यापुढेही कधी घरी गेले तर तुम्हाला दिसेल की मी हे फॉलो करते आणि तिकडंच नाही तर मी माझ्या आत्ता या भाड्याच्या घरात राहते तिथं सुद्धा मी हे सगळं फॉलो करते. याच्यामध्ये पती आला पत्नी आला असलं मला कुणाला सांगायचं नाहीये. आपल्या घरासाठी आपल्याला ज्या गोष्टी करायच्या त्या मी तुम्हाला सांगते. त्याचा उलगडा का केला, कारण खरंच 99.99% कमेंट मला सुंदर असतात, पण 1% कमेंट म्हणजे एक कमेंट अशी असते जी मन दुखावून जाते. म्हणून तुम्हाला मी याचा उलगडा केला की मीही या स्वतः गोष्टी पाळते आणि मी माझ्या मते आपलं सुख आपल्या मनावर असतं. मी माझ्या मते खूप सुखी आहे. काही गोष्टींच्या आयुष्यात कमतरता आहे ते महाराजांच्या मनात आहे की काय होईल आणि काय नाही. नेहमी चांगले वागा, चांगला विचार करा आणि नेहमी मॅनिफेस्ट करायला शिका. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मनातल्या मनात मॅनिफेस्ट करा की हे मला मिळालंय, हे माझं झालंय, मला खूप यश मिळालंय. नेहमी पॉझिटिव्ह राहा, नेहमी होकारात्मक राहा, नेहमी चांगला विचार करा. जितका तुम्ही चांगला विचार कराल तितकं तुमच्याबरोबर चांगलं घडेल आणि जितका तुम्ही निगेटिव्ह विचार कराल तितकं तुमच्याबरोबर निगेटिव्ह घडेल. मग तुम्हाला काय करायचं आणि काय नाही हे तुम्ही ठरवा. थोडंसं अजून सांगते, देवपूजा करा, रोजच्या रोज देवपूजा करा. कोणता ना कोणता ग्रंथ, पारायण, आरती हे घरात रोजच्या रोज घडू दे. संध्याकाळी तुळशीला दिवा, देवापशी दिवा हे रोजच्या रोज घडू दे. आलेल्या गेलेल्यांचे अतिथींचे स्वागत, त्यांना चहा पाणी जे काही असेल, आपल्याकडे कुणी पाहुणा आला तर गोडाचं जेवण हे सुद्धा घरामध्ये असू दे. मागायला घरी आलेले वासुदेव किंवा गरीब लोक यांना सुद्धा कधी रिक्त हस्ते पाठवू नका. ज्यांना जमेल तेवढी महिन्याला, माझी तरी सवय आहे, 1000 रुपये कमवले तर 100 रुपये दान करा. बघा तुमचं किती पटीनं पैसा वाढत जातो. पैसा याचा अर्थ हा नाही की तुमच्याकडे खूप सोनं आहे, तुमच्याकडे 4-5 घरं आहेत, तुमच्याकडे 4-5 गाड्या आहेत, ह्याला माझ्या दृष्टीनं समाधान म्हणत नाहीत. एक हसरं खेळतं घर, एक सुंदर घर किंवा एक जमणारे दोघांचे विचार, दोघांचं नवरा बायको, पती पत्नी, सासू सासरे, मुलं, दीर जावा, त्यांचं खूप छान बॉन्डिंग आहे, दोघं एकमेकासोबत सुखी आहेत, कुणी कुणाला अर्थातच दुखवत नाहीये, ह्याला माझ्या मते सुख म्हणतात. ना की तुझ्याकडे किती तोळे सोनं आहे, ना की तुझ्याकडे 4-5 घरं आहेत, तुमच्याकडे 4-5 गाड्या आहेत किंवा तुम्ही परदेशात ट्रिपला जाता, ह्याला माझ्या मोजणीत सुख म्हणत नाहीत. दोन वेळचं खावा, मात्र चौघांनी मिळून आनंदानं खावा. 5 जण जे कोणी तुम्ही घरात असाल ते आनंदानं खावा. आम्ही आज तिघं राहतो, म्हणजे बेलासकट चौघं राहतो, पण आम्ही आनंदानं जेवतो, खातो, बसतो. मुलांबरोबर मी सगळं शेअर करते, मुलं माझ्यासोबत सगळं शेअर करतात आणि यातून मला वेळच उरत नाही की मी कुणाबद्दल वाईट विचार करेन किंवा कुणाबद्दल वाईट चिंतेन आणि मनात सुद्धा माझ्या येत नाही की कुणाचं माझ्यामुळं वाईट व्हावं. त्यासाठी मी सतर्क राहते, नेहमी चांगलं वागण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हीही करत असाल आणि नसाल करत तर आजपासून करा, हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.